काय मग करंजे फॅमिली, आज काय विशेष?
अहो या ना भाऊजी, खीर बनवली आहे.
खीर बीर तर मिळमिळीत लोक खातात हो. आपण कसं तिखट, झणझणीत, जहाज जळजळीत, असं जीभ जळली पाहिजे, हा तोंडातून आग आली पाहिजे. हा हो, त्याने काय होतं, आपल्या शरीरातले सेन्सेशन जागे होतात ना. अहो वहिनी, जसं की सरसराट, सनसनाट, थरथराट, फरफराट, फरफराट, किलबिलाट.
这你别笑。
पण तुम्ही तुमचं चालू ठेवा, निघतो मी. चला. काय करंजे फॅमिली?
अहो या ना भाऊजी, आज मस्तपैकी पिठलं भाकरी आणि ठेचा बनवलाय.
तिखट, झणझणीत, जहाल, जळमळीत, खरमरीत, जिभेतून आग निघेल, तोंडातून जाळ निघेल, अगदी तसा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पण आज नको, आज माझा उपवास आहे.
आज कसला उपास? आण ग तू ताट.
नको नको.
आण ग तू.
नको नको.
अहो आणते हो.
अरे खरंच नको आहे मला ते तिखट, झणझणीत, जहाळ, जळजळीत, खरखरीत, जीभ जळून तोंडातून आग काढून मूळ व्याज झालाय मला. खीर आहे का जरा?